एकदा देशाचे पहिले पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू एका सभेदरम्यान कार्यक्रमाला गेले होते आणि गेलेले असताना कार्यक्रम झाला आणि ज्या वेळेला ते मंचाच्या खाली उतरले तर त्यावेळेला तिथल्या एका वृद्ध महिलेने पंडित जवाहरलाल नेहरू यांची कॉलर पकडली आणि कॉलर पकडून त्यांना जाब विचारला की देश स्वतंत्र झाला, देशामध्ये संविधान लागू झालं, आमच्या हक्क अधिकाराचं काय, आमचे हक्क अधिकार कुठे आहेत, आमच्या समस्यांचं काय? त्यावेळेला पंडित जवाहरलाल नेहरू यांनी अतिशय विनम्रतेने सांगितलं की भारतीय संविधानाने देशाच्या सर्वोच्च पदावर असलेल्या पंतप्रधान असलेल्या व्यक्तीची कॉलर पकडून त्याला जाब विचारण्याचा अधिकार तुला दिलेला आहे. संविधानानं तुला काय दिलं आहे तर देशाच्या सर्वोच्च व्यक्तीची कॉलर पकडून त्याला जाब विचारण्याचा अधिकार तुला दिला आहे. तर पंडित जवाहरलाल नेहरू हे अत्यंत साधे, सरळ आणि विनम्र स्वभावाचे होते. आज त्यांच्यावरती चौफेर बाजूने जे काही टीका टिप्पणी करून त्यांची प्रतिमा मलिन करण्याचा प्रयत्न होतो, यामुळे काही पंडित जवाहरलाल नेहरू यांची प्रतिमा मलिन होईल असं मला वाटत नाही. ते एक युगपुरुष होते. त्यांनी त्यांच्या काळामध्ये एक महान कार्य करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आत्ताचे व्हॉट्सअप युनिव्हर्सिटीमधून तयार झालेले मुलं यांना गांधी, नेहरू आणि पटेल यांनी केलेल्या कार्याबद्दल तितकीशी कल्पना नाही. जर आपण खऱ्या अर्थानं त्यांच्या कार्यावरती जर आपण व्यवस्थित पाहिलं तर नक्कीच ते किती महान होते हे आपल्याला कळेल, जर व्हॉट्सअप युनिव्हर्सिटीचा अभ्यास आपण सोडला तर. Thank you.